हा दोस्त भाऊ, व्यवस्थित काढ एकदम. हा मालक,
1025.
हे साहेबांचे फोटो आले पाहिजे हा का?
हा, तेच आहे.
यांच्या यांच्या पुढे घ्या साहेब, इकडे का तोंड इकडे करा.
1050.
हा भाऊ, एकदम व्यवस्थित काढ भाऊ. सरक रे सरक.
हा, व्हायरल
हा, हे वाढलं का रे पाय भाऊचे घे.
तुम्ही थांबा ना.
हे परत एकदा सांग.
हा, एकदा परत सांग.
संकेत शेठ, परत सांगा एकदा.
बरोबर का?
1050.
हा बोल.
1050 सागर.
हा बोल.
सबस्क्रायबर त्यांच्याकडे 20,000 होईल का?
दे टाकून भाऊ, दे टाकून तुम्हाला काम झालं तो हे एक नंबर.
अशा प्रकारची व्हेरायटी.
पाला कमी भाऊ, दोन दोन पाला फक्त बस.
कमाल काही
जाऊ दादा, लेबल द्या एक.
झाले, मला फोटो काढू दे.
फोटो काढ.
व्यापारी, हे 2 मिनिटं थांब ना, तुला देतो ना.
भाऊ, शिवून घे.
हा ना, आमच्या इकडचे पैसेवाले व्यापारी.
हे अरे आम्हाला काय?
1020 रुपये क्विंटल.
हे शेटला मध्ये 2-3 पोते खालच्या कोणाचे काढून रे.
हा ना, पाच हे घ्या. नाही नाही,
आमच्याकडचे पैसेवाले व्यापारी फोटो घे.
भाई, पत्ता गुल कर रहा मेरा.
1025 रुपये क्विंटल गेलेला आहे शेतकरी कंपनी.
अच्छा, बेकार लिया ना, आप जान दो.
असा पॅक करून खाली
भाऊ, एकदम
दादा, व्हेरायटी कोणती आहे याची?
युट्यूबर आहे का तुम्ही?
हा दादा.
युट्यूबर आहे तुम्ही?
हो.
बोला, काय म्हणता?
याची व्हेरायटी कोणती आहे?
ही नामधारी.
नामधारी. अच्छा. समाधानी आहात दादा?
हा,
समाधानी आहात का?
समाधानी नाही.
नाही. किती भाव पाहिजे?
कारण माही कोबी ना मी तिकडं दिली व्यापाऱ्याला 4.5 रुपयाने, आता हा भाव भेटला मग.
अच्छा, होय, उलटं झालं ना.
उलट झालं.
इकडं आणायला पाहिजे होती.
हो.
ठीक आहे सर. गाव कोणतं आपलं?
काय तुमच्या चॅनलचं नाव?
Hello market. Hello market Nashik.
Hello market. नाही नाही, यूट्यूबला जाऊन कुठलं सर्च करा.
तेच टाका ना, Hello market Nashik.
अच्छा, तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर भगत.
कुठले तुम्ही?
विदर्भ.
अच्छा, मराठवाडा विदर्भ.
हा हो. तुमचं गाव कोणतं?
तालुका सिन्नर, वडगाव पिंगळा.
ठीक, धन्यवाद दादा. तुम्ही काय आणलं होतं काका? तुम्ही काय आणलं होतं?
कोथिंबीर पैसे घ्यायला आलो.
अच्छा, ठीक आहे, चला.
4041, 43, 43, 44, 45, 46, 47, 48, 4900, 5051. ए तुझ्या दम नाही. ए 51.5, 52.
सहावाला माल.
ए 5200 रुपये घेतो का मग? कायला बडबड करतो मग? तुझ्या दमने काय लावतो मग? 5200 5, ए 5300, 50, 53.5, 5350 रुपये.
5350.
जरा त्यांनी लेवल द्या त्यांना.
द्या ना, द्या ना, दाखवा ना, दाखवच ना. 5350 रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती बाबा याची?
कल्याणी.
कल्याणी.
दोन पैशाचा आपण सांगतो योग्य सांगतो.
कसं बरं वाटते ना?
हा, बरं आहे बुवा, नाही पेक्षा.
चांगला भाव गेला ना? ठीक आहे, चला.
हा मग पैसे मालिक पाहिलं बरं का तुम्ही?
पाहिला ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. द्या ना एक मिनिट. 3550 रुपये क्विंटल घेवडा. व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी नाही माहिती.
बाकी गेले असतील, बरे असतील 2000.
कोणती व्हेरायटी कोणती याची?
हं,
व्हेरायटी कोणती आहे?
ते नाही सांगता येत.
ठीक. मीडियम माल आहे ना?
वेळ
अच्छा अच्छा अच्छा. लेबल आहे का?
आहे ना.
द्या बघू.
तो तो बडा
हो. गाव कोणतं आपलं?
सिन्नर.
सिन्नरच्या आत. बाबांचं बीट गेलं आहे 1750 रुपये क्विंटल. हे तर 1225 आहे हे पहिलं.
ते एक एक.
अच्छा, 1225 हे गेलेलं आहे. हे का लेबल ठेवा. हे मोठी साईज नाही का?
हा, हे बडा आहे जरा, याच्यातला काढेल.
अच्छा अच्छा. आणि ते चांगला माल गेलेला आहे 1700 किती? 1750. समाधानी आहात का बाबा? समाधानी आहात का?
अरे पण 500 गेला तर समाधानी, 5000 गेला तर समाधानी.
तरी समाधानी.
हे मार्केट त्या लेवलचं मार्केट आहे.
अच्छा,
या मार्केटला नाराज नाही व्हायचं कधी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
खरं आहे का नाही?
ठीक आहे, चला धन्यवाद बाबा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं होतं?
बीट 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 1800.
काय भाव गेला दादा? 1800 रुपये. व्हेरायटी कोणती आहे?
लालिमा.
लाल.
एवढं नाही विचारायचं रे.
नाही ना, लोक विचारतात व्हेरायटी कोणती आहे काय. काय समाधानी आहे दादा?
हा, मग आता काय करू? आता शेतकऱ्याला समाधानीच म्हणायचं. शेतकरी समाधानीच म्हणले.
नमस्कार. बरं बरं,
समाधानी आहे, सगळे समाधानीच राहतात दादा. शेतकरी हा समाधान मानावंच लागतं शेतकऱ्याला. तुम्ही कधी विचारा तुम्ही शेतकऱ्याला.
काही गेलं तरी समाधानच म्हणायचं.
आणि शेतकरी तुम्ही पार येता 10,000 रुपये जरी भाव दिला तरी शेतकरी आता त्याच्या डोक्यात म्हणणार नाही का मी समाधानी आहे असं. शेतकरी कधीच म्हणणार नाही असं,
समाधानीच आहे बाबा. हे काय म्हणते?
बरोबर आहे.
लक्षात ठेवा. मी स्वतः शेतकरी, मी सांगतो, शेतकरी 10,000 रुपये जरी क्विंटल भेटलं तरी म्हणतो समाधानी, त्याच्या मनात काही समाधान नसतं, लक्षात ठेवा.
ठीक.
बरं आहे ना?
हां ठीक.
आता बरं झालं ना? आता बरं झालं ना?
ओके, thank you.
बाबाचा घेतला का?
घेतला बाबाचा
तो एक कोणते शिव होते त्यांच्या मला लय आबळ झाली तुमची त्यांच्या.
18 ना?
हा, तिकडे जा. मला तुमची आबळ झाली की काय झालं मला तुमचं? जात जात आपलं
बाबा काय भाव गेला हो? काय भाव गेला बीट? हे बीट काय भाव गेला?
त्यांच्याकडे लेबल माझ्या लक्षात नाही.
अच्छा, लक्षात नाही का?
काय म्हटले?
बरं का यांचा थिएटर मुंबईला बाळू इकडून उभा राहा. मुंबईला गेला पाहिजे कोली.
अच्छा, त्यांचं घेतलं ना इंटरव्ह्यू झालेला आहे. 1700 गेलं नाही? ठीक आहे.
90 पुरते दे ना त्याला.
हां.
90 पुरते दे बाबाला.
दोन्ही म्हातारे 90 आणले.
जोरात घ्या त्या 90.
अशा प्रकारचे गाजराचे भाव झालेले आहेत 1700 रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती याची? काय म्हटले? सेंचुरी. 1700 ना? ठीक. 3500 रुपये शेकडा. ती पण गेली ना सेम? 3500 रुपये शेकडा.
ते बघ.
2900 रुपये शेकडा. कत्री आहे काही? गावठी वाटते. कत्री कोथिंबीर. द्या ना, काम आहे. 1750 रुपये शेकडा. 1750. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला चांगल्या शेपूचा?
काय आयडिया नाही बा, पुढचा पुढं गेला.
ठीक.
2 पर्यंत आहे वाटतं मग.
हां हां द्या ना, काम आहे. 2715, 2750. बरोबर.
नाही ना.
किती ना दिली?
550.
फायनल काय भाव गेली?
बोला ना तुम्ही.
किती? 400 गेली, 450 गेली, किती गेली?
तुम्ही भाव काढत आहे का?
हां, तेच ना.
450.
कोणती वालपापडी आहे काही?
हा, पापडी.
गावठी आहे ना? 800 रुपये कॅरेट वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत. 450 फायनल भाव का सांगायचा भाव?
बोला ना.
काय भाव विकला?
तुम्हाला किती घ्यायचे?
भाव काढायचा हो, काय भाव जातोय फक्त एवढंच.
तो जातो ना 350.
किती?
350.
350 जातोय.
काय भाव?
450 सांगितलं, 350 द्यायचं आहे.
आता काय भाव चालू आहे?
160.
कोणती आहे व्हेरायटी?
ही आपली सेंट.
Scent variety. 160ने गेला का?
हा.
ठीक आहे. लिलावात पण चांगला भाव आहे, तिकडं टाकलं असतं तर.
हा.
लिलावात पण भाव आहे चांगला, पण माल कमी आहे ना तुमच्यावर?
हा, माल कमी आहे. तुटवडा आहे आता.
160 रुपये कॅरेट, 12 नग.
ए, तेरा वाला नहीं लाया क्या रे गोभी?
500 रुपये कॅरेट.
क्यों रे? कबला.
500 रुपये कॅरेट. अंकुरवाल. अंकुरवाल ना?
हा.
राधिका का? राधिका कोणती व्हेरायटी आहे?
कायरा कायरा.
पाहून घ्या हो.
कायरा व्हेरायटी. किती म्हटले? 700 रुपये. 700 रुपये कॅरेट, 10 किलो माल, 700. बजेट आहे. 450 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट. काय भाव विकला शेवटी? 350 विकला का? आर्यमान का? आणि हा 150 फायनल भाव.